नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र सईला आवाज देऊ लागते, तेवढ्यात मात्र मुक्ता तिच्यावर धावून जाते आणि तिच्या कानाखाली वाजवते. इतक्यात मात्र आता सावनी तिच्याकडे रागाने बघते. त्यानंतर मात्र मुक्ता तिला म्हणते, तुला सांगितलं होतं ना माझ्या मुलीपासून लांब राहायचं, तू तिला हातसुद्धा लावायचा नाही, असं म्हणून आता ती अजूनच तिच्या अंगावर धावते. इकडे मात्र सावनी तिला म्हणते, हो का, बापरे, घाबरले बरं का मी, आणि असं म्हणून आता मुक्तावर हसू लागते. पण मुक्ता मात्र तिच्यावर अजूनच भयंकर चिडलेली असते. इकडे मात्र सागर आता मुक्ताला सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेव्हा मात्र सावनी म्हणत असते की बंद करा तुमचे ही ड्रामे, मला काही घेणं नाही, मला सईला घेऊन जायचं आहे इथून. त्यानंतर मात्र आता सागर म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी आपल्या मुलांना आपल्यापासून दूर होऊ देणार नाही, या बाईच्या ताब्यात त्यांना देणार नाही. इकडे मात्र सावनी खूपच खुश असते आणि आत्ताच्या आत्ता तू इथनं निघून जा असं सागर मात्र सांगू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर मात्र मुक्ताची माफी मागतो, परंतु मुक्ता आता सागरच्या कानाखाली ठेवते, तुमच्या एका चुकीमुळे, तुमच्या रागामुळे माझ्या मुलीच्या आयुष्याचा खेळ झालेला आहे, तुम्हाला समजत नाहीये का, असं म्हणून ती आता पूर्णपणे दोष सागरला देऊ लागते. इकडे मात्र सागरही खूप दुखी होतो आणि घरातील सगळेच जण फारच रडू लागतात. दुसरीकडे मात्र आता तात्पुरता सावनी आदित्यला सोबत घेऊन आलेली असते आणि आदित्यच्या मनात पुन्हा सागरविषयी गैरसमज निर्माण झालेला असतो आणि तो सावनीची माफी मागू लागतो. पण सावनी मनाशी म्हणते की आजचा एकच दिवस, उद्या मात्र माझ्यासोबत सई असणार आहे, असं म्हणून ती खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.